तेरा डिसेंबरला महाराष्ट्रात एकाच दिवशी चार ठिकाणी ड्रग्ज विरोधी मोठ्या कारवाया झाल्या. त्या अनुसरून माध्यमांवर गेल्या बऱ्याच दिवसांपासून ड्रग्ज रॅकेटच्या बातम्या सुरू होत्या, पण आज अचानक सुषमा अंधारेंनी माध्यमांवर येऊन जो आरोपांचा बॉम्ब फोडलाय त्याने राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. राज्यातील कथित ड्रग्ज प्रकरणावरून ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत थेट उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर गंभीर आरोप केले. या कथित ड्रग्ज प्रकरणात Prakash Shinde यांचं नाव समोर येत असून ते Eknath Shinde यांचे सख्खे भाऊ असल्याचा खळबळजनक दावा Sushma Andhare यांनी केलाय. आता हे नेमकं प्रकरण आहे तरी काय आणि Sushma Andhare यांनी नेमके काय आरोप केले त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. आता हे नेमकं प्रकरण काय आहे थोडक्यात समजून घेऊयात. तेरा डिसेंबरला महाराष्ट्रात एकाच दिवशी चार ठिकाणी ड्रग्ज विरोधी कारवाया झाल्या होत्या. यात वर्धा, मुलुंड, पुणे आणि साताऱ्याजवळील सावरी गावाचा समावेश आहे. विशेष म्हणजे सावरी गावातील कारवाईत सर्वात मोठा अंमली पदार्थांचा साठा जप्त झालाय. तब्बल पंचेचाळीस किलो मेफेड्रॉन म्हणजेच एम डी ड्रग्ज, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत ही सुमारे एकशे पंधरा ते एकशे पंचेचाळीस कोटी रुपये एवढी आहे. महत्वाचं म्हणजे या ड्रग्ज कारखान्यांचा शेड गोविंद शिंदकर यांच्या मालकीचा आहे. तर या शेडची चावी ओमकार डिगे नामक इसमाकडे होती. यात सर्वात खळबळजनक बाब म्हणजे हा शेड Prakash Shinde यांच्या मालकीच्या रिसॉर्टला लागूनच आहे आणि रिसॉर्टमधून शेडमध्ये राहणाऱ्या व्यक्तींना जेवण पुरवलं जात होतं असा दावा Sushma Andhare यांनी केलाय. आता Prakash Shinde कोण असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर सुषमा अंधारेंच्या दाव्यानुसार Prakash Shinde हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे सख्खे भाऊ आहेत. त्यांनी दोन हजार सतरा मध्ये ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या होत्या. Eknath Shinde यांच्या कुटुंबातील हे नातं अनेक विश्वसनीय स्रोतांनी नमूदही केलंय. Sushma Andhare यांच्या म्हणण्यानुसार सावरी गावातील कारवाईत तब्बल पंचेचाळीस किलो ड्रग्ज जप्त करण्यात आलं असून त्यांची किंमत सुमारे एकशे पंधरा कोटी रुपये आहे. मी स्वतः त्या गावात जाऊन परिस्थिती पाहिली आहे असा दावाही त्यांनी यावेळी केला. त्या ठिकाणी असलेलं रिसॉर्ट हा Prakash Shinde यांच्या मालकीचा असल्याचंही त्यांनी सांगितलंय. ज्या शेडमध्ये ड्रग्ज सापडलं तो गोविंद शिंदकर यांच्या मालकीचा असल्याचा आरोप सुषमा अंधारेंनी केला. या प्रकरणात ओमकार डिगे याच्याकडे त्या शेडची चावी होती, त्याला अटक करून नंतर सोडून देण्यात आल्याचा आरोपही Sushma Andhare यांनी केला. आणि या सगळ्या प्रकरणात कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का असा थेट सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. आणि याच संदर्भात सुषमा अंधारेंनी पत्रकार परिषद घेऊन काही गंभीर आरोप केलेत. ते म्हणजे शेडमध्ये राहणारे कायम सय्यद हबीजुल इस्लाम आणि खलील रहमान हे आसाममधून आलेले असून त्यांचे बांगलादेशी रॅकेटशी संबंध आहेत. पोलिसांच्या प्रेस नोटमध्ये या तिघांचीही नावं जाणीवपूर्वक लपवली गेली आहेत असा आरोप सुषमा अंधारेंनी केला. त्याचसोबतच एफ आय आर सार्वजनिक दस्तऐवज असूनही ऑनलाईन उपलब्ध का नाहीये असा प्रश्न देखील अंधारेंनी यावेळी उपस्थित केला. एवढंच नाही तर या संदर्भात साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी माहिती लपवली असल्याचा गंभीर आरोप सुषमा अंधारेंनी यावेळी पत्रकार परिषदेत केला. अंधारे यांनी स्वतः सावरी गावात जाऊन पाहणी केली आहे आणि फोटो दाखवलेत. Sushma Andhare यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात आत्मजित सावंत या पोलीस अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. तिथून अजून एक माणूस फरार झालाय, त्याचं नाव रणजित शिंदे असं आहे. हा रणजित शिंदे युवा सेनेचा तालुका प्रमुख असून शिंदे यांच्या गावचा तो सरपंच आहे. तसेच रिसॉर्ट ज्यांच्या मालकीचा आहे ते Prakash Shinde हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे सख्खे भाऊ आहेत. आणि या ठिकाणी अजून तीन लोक राहत होते, ते म्हणजे सय्यद हफीजुल इस्लाम, खालील रेहमान हे तीन माणसं आहेत जे या शेडमध्ये राहत होती. आणि हे आसाममधून कसे आले, यांना कोणी आणलं, या रॅकेटमध्ये बांगलादेशी देखील होते, आता यांच्यावर कोणी प्रश्न का उपस्थित करत नाहीये असा सवालही Sushma Andhare यांनी विचारला. महत्वाचं म्हणजे या तीन लोकांना जेवण हे Prakash Shinde यांच्या हॉटेलवरून जात होतं आणि या सगळ्या प्रकरणी एफ आय आर समोर येऊ दिली गेली नाही असं त्या म्हणाल्या. Sushma Andhare म्हणतायत, एखाद्या नेत्याच्या मुलाचं नाव आलं तर राजीनामा मागितला जातो, मग भावाचं नाव आलं तर उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा का नाही असा सवाल करत त्यांनी Eknath Shinde यांचा राजीनामा मागितला. तसेच नवाब मलिक आणि उके प्रकरणाचा उल्लेख करून स्वतःच्याच जीवाला धोका असल्याची भीती व्यक्त केली आणि मुख्यमंत्री गृहमंत्र्यांकडे सुरक्षेची मागणी सुषमा अंधारेंनी केली आहे. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde या आरोपांना कसं उत्तर देणार हे बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.